ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Kolsewadi परिसरातील एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निघृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. भिवंडी बापगाव हद्दीत कब्रस्तानजवळ विवस्त्र अवस्थेत तिचा मृतदेह मंगळवारी दुपारी आढळून आला. मुलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मुंबईला पाठवण्यात आलाय. याचा तपास कोळसेवाडी व पडघा पोलीस करत असताना पोलिसांना दोन आरोपीची नावं निष्पन्न झाली असून या ती अल्पवयीन मुलीला घेऊन जाणारा रिक्षा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर लैंगिक अत्याचार करून हत्या करणारा मुख्य आरोपी विशाल गवळी याचा शोध पोलिसांची सहा पथके घेत आहेत. विशाल गवळी हा एक विकृत असून यावर याआधी विनयभंगाचे पाच गुन्हे, बलात्कार, पोक्सोसारखे अनेक गुन्हे दाखल असून त्याला पोलिसांनी तडीपार देखील केलं होतं. मात्र न्यायालयीन प्रक्रियेत तो जामिनावर सुटून बाहेर आला होता. यानंतर या नराधमाने हा प्रकार केला असून सध्या कल्याण कोळसेवाडी पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत.
काल कल्याण पूर्वमध्ये कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सदरची घटना आहे. काल संध्याकाळी एक अल्पवयीन मुलगी त्यामध्ये मिसिंग झालेली होती. त्या पद्धतीने पोलीस स्टेशनला किडनॅपिंगचा गुन्हा काल रात्री दाखल झाला होता. त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आज सकाळी ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये पडघा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बागवा या ठिकाणी त्या लहान मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने कोळसेवाडी पोलीस स्टेशन तो किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये सुद्धा ते मुलगा असायचे निष्पन्न झाले असल्याने सदरच्या मुलीच्या पोस्टमॉर्टम करण्याकरता सध्या बॉडी ही जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे ठाणे ग्रामीण पोलिसांकडून. आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आमचे रिपोर्ट प्राप्त झाले असल्याने सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही वाढीव कलम तीनशे दोन त्यामध्ये लावत आहोत आणि त्या पद्धतीने सदर गुन्ह्याचा सी सी टी व्ही footage आणि इतर गोष्टीचा सगळा अभ्यास केला असता त्यामध्ये आतापर्यंत दोन आरोपी त्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसऱ्या आरोपीकरता आमची टीम मागावरती आहे. लवकरच आम्ही त्या आरोपीला आम्ही अटक करत आहोत. आणि सदरच्या दृष्टिकोनातून जे काही तपास आहे आमच्या पूर्ण सहा पथक या पूर्ण तपासाकरता त्याच्या पाठीमागं आहे आणि जो एक आरोपी आहे तो आम्ही आता लवकर अटक करत आहोत. त्या पद्धतीने पी एम रिपोर्ट्स आपल्याकडे प्राप्त झाल्या त्याबद्दलचं क्लॅरिटी आपल्याला मिळू शकेल. सध्या जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी सदर मुलीच्या वरती प्रेतावरती सध्या पी एम पी एम सुरू आहे. पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर आपण त्याबद्दलचं त्यावरती कोणता लैंगिक अत्याचार झाला आहे का त्याबद्दलचे आपल्याला लक्षात येईल. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत. त्याच्यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव आहे विशाल गवळी, तो याच्यामध्ये निष्पन्न होत आहे आणि त्याचबरोबर अजून एक आरोपी ज्यामध्ये निष्पन्न झाला आहे तो आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या विशाल गवळीच्या त्याकरता आमच्या सहा टीम सध्या विशाल गवळी अटक करण्याकरता त्याच्या पाठीमागे आहेत.
हा, त्या पद्धतीने त्या पोलीस स्टेशनला, कोळसेवाडी पोलीस स्टेशन त्याच्यावरती अ, गुन्हे दाखल असण्याची म- माहिती आहे. अ, त्या पद्धतीचे तर रेकॉर्डसुद्धा आमच्याकडे अ, प्राप्त आहे आणि त्या लवकरच आम्ही त्या आरोपीला अटक करत आहोत. आमच्या सहा टीम सध्या इन्क्लुडिंग क्राईम ब्रँच बरोबर मागावरती आहे.
तर असे किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर?
ठीक आहे ना.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.